रिकाम्या वेळी तुम्ही काय करता किंवा तुझा छंद कोणता, या प्रश्नाचं उत्तर बरेचदा गाणी ऐकणे हे असतं. गाणं आवडत नाही, गाणं ऐकत नाही असं माणूस मिळणं केवळ अशक्य आहे. आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या प्रकारे गाण्याशी जोडलेले असतोच. कुणी गाणी गातं, कुणी गुणगुणतं, कुणी गाणी ऐकतं, तर बाथरूम सिंगर तर प्रत्येकजण असतोच. गाणी, गाणाऱ्याचा आवाज, गाण्याचे शब्द, गाण्याचा सूर, त्याचं संगीत हे आपल्याला एक प्रकारचं रिलॅक्सेशन देत जातात. आपल्याला स्ट्रेसमधून बाहेर काढतात, आपल्याला वेगवेगळ्या जुन्या भूतकाळातल्या आठवणींमध्ये घेऊन जातात, ते जुने क्षण पुन्हा जगायला मदत करतात. माणूस कितीही टेन्शनमध्ये असू दे, त्याच्या आवडीचं गाणं लागल्यावर तो ते टेन्शन विसरतोच. मला तर गाणाऱ्या माणसांबद्दल फार प्रेम वाटतं आणि कधीकधी हेवासुद्धा वाटतो की परमेश्वरांनी त्यांना थोडं एक्स्ट्रा दिलंय सुरेल आवाज देऊन, असं वाटतं. पण गाणी गाणं, गुणगुणणं हे मात्र मनापासून आवडतं, कारण त्यातून आपण आपल्याला आवडत जातो. ते गाण्याचे शब्द मनात झिरपत जातात आणि एक प्रकारे आपण नव्या प्रकारे, नव्या रीतीने आयुष्य जगायला लागतो. आयुष्याचा अर्थ गाण्यातून पुन्हा नव्याने समजायला लागतो. बघा, विचार करून.